धनेगांव के साबिक रुकन जिला परिषद मनोहर पाटिल शिंदे ने कांग्रेस में शमूलियत इख्तियार कर ली है. नांदेड़ के रेस्ट हाउस में मुनअकिदा एक तकरीब के दौरान इन्होंने अपने कारकुनों के साथ कांग्रेस में शमूलियत इख्तियार कर ली. वाज़ेह रहे कि अशोक चौहान के बीजेपी में जाने के बाद नांदेड़ कांग्रेस के कई लीडरान इनके साथ बीजेपी में शामिल हो गए थे. इनमें मनोहर पाटिल शिंदे भी शामिल थे, लेकिन इन्होंने बीजेपी से इस्तीफ़ा देकर दोबारा कांग्रेस में शामिल होकर अवामी खिदमात को तरजीह दी है. प्रोग्राम के दौरान रुकन पार्लियामेंट वसंत चौहान, नांदेड़ कांग्रेस सदर अब्दुल सत्तार, साबिक डिप्टी मेयर मसूद अहमद खान, मुंतजिबुद्दीन और दीगर लीडरों की मौजूदगी में इन्होंने पार्टी में शमूलियत इख्तियार की. वसंत राव चौहान ने इनकी गुलपोशी करते हुए पार्टी में इनका इस्तकबाल किया.
आज आमचे सर्वाचे लाडके खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्यावर भरोसा ठेवून आणि सर्व दक्षिणचा मतदार आमचा अल्पसंख्याचा असल्यामुळं ओ ओबीसी, अल्पसंख्या, मराठा, मुस्लिम या सर्व मतदार आम्ही तिकडे गेल्यानं नाराज झाला होता आणि सगळ्याची अपेक्षा होती सर्व मतदाराची की बुवा तुमचा रस्ता चुकला. आम्ही साहेबावर भरोसा ठेवून एका क्षणात निर्णय घेऊन आम्ही गेलो होतो, ते चूक होती आमची. ज्यावेळेस आम्ही ग्राउंड लेवलला फिरत असताना सर्व दक्षिण मतदारसंघामधून ग्रामीण खेडेगावात असो की आपल्या सर्व शहरामधून असो, सगळ्याचं एका विचारानं त्याचं म्हणणं होतं की आपण काँग्रेसमध्येच चांगलं होतं. त्याकरता ज्यावेळेस वसंतरावजी चव्हाण साहेब आमचे उभं राहिले लोकसभेला, त्यावेळेला दोन धुलंधर एकड असतानासुद्धा प्रत्येक मतदार उमेदवार म्हणून लढले आणि साठ ते सत्तर हजारांना वसंतराव चव्हाण साहेबाची सीट निवडून आली. त्याच वेळेला कळालं की हे नांदेड फक्त काँग्रेसचं आहे, एका नेत्याच्या मागं कोणाच्याही जाणारं नव्हतं. इथला मतदार हुशार आहे, इथला मतदार अडाणी नाही आणि सर्व समाजाला घेऊन चालण्याचं जर काम कोण करत असेल तर काँग्रेस पार्टी करते. आणि तेच चव्हाण गेले, मग आता या चव्हाणानं पुन्हा काँग्रेस त्याच परिस्थितीत आण आणलं. मी वसंतराव चव्हाण साहेबाचं, दक्षिणचे आमदार आमचे मोहनाना हंबर्डे साहेबाचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे आमदार दक्षिणचे दिसा येडं येडं करतात, पण आमदारकीला जसं निवडून आले तशा प्रत्येक इलेक्शन, मार्केट कमिटी, मजूर सोसायटी, बँक, अनेक देगलूरची विधानसभा असो, नांदेडचे अनेक इलेक्शन असो, कोणते मोर्चे असो, मेळावे असो, दक्षिणच्या आमदार साहेबांनी सर्व पुढे नेऊन काम केलं आणि दक्षिणला पुन्हा आता चालू आमदार आहात, भावी आमदार करण्याची आमची पूर्ण तयारी आहे असं आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो.
माझा कुठलाच हेतू नाही. माझा समाज काँग्रेसचा आहे आणि मी म्हणून काँग्रेसमध्ये सौघरी वापस हो. मी इच्छुक कदापि नाही. मी आ- नेत्याच्या मागाव आ? पक्षवाढी करता काम करणार. पार्टीने तिकीट दिलं तर जिल्हा परिषदला लढवलं, आमदारकीचा मी नाही.